संस्कृतमध्ये एक खूप सुंदर सुभाषित आहे. देवानाम इदम आमनंती विनये कांतम कृतम चाक्षुतम हृदयनम इदम आकृतीम व्यतिकरे स्वांगे विभक्त विरहा. म्हणजे अर्धनारी नटेश्वराचं जे रूप आहे त्यामध्ये नारीला, त्या स्त्री शक्तीला तेवढाच समसमान अधिकार आहे. जर त्या देवाचं देवत्व त्या आदिशक्तीशिवाय पूर्ण होऊ शकत नाही तर संसारात तिच्याशिवाय तो तर असूच शकत नाही. नमस्कार, मी सौ स्वाती अनिल कन्हेर पाटील, अध्यक्षा वसुंधरा नागरी सहकारी पतसंस्था बुलढाणा. खरं तर हा जागर आहे स्त्री शक्तीचा, हा उत्सव आहे खऱ्या अर्थाने तिच्या स्वत्वाचा, तिच्या प्रतिभेचा, तिच्या जाज्वल्याचा, तिच्या कर्तृत्वाचा, तिच्या दातृत्वाचा, तिच्या मातृत्वाचा. तेव्हा सख्यांनो, खूप मोठी मोठी स्वप्ने बघा, ती पूर्ण करण्यासाठी खूप मोठे मोठे परिश्रम घ्या. तेव्हा कुठेतरी त्या सूर्योदयाची वाट आपल्याला दूर क्षितिजाकडे बघत करावी लागणार नाही, कारण तो सूर्योदय आपल्या मनात झालेला असेल. तेव्हा या उत्सवाच्या निमित्ताने, या सण दसऱ्याच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना शुभम भवतु.